या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। जी देवी सर्व प्राण्यांमध्ये जाती म्हणजे स्वरूप, कुळ, वर्ण या रूपात वास करते, अशा देवीला माझा वारंवार नमस्कार आहे. धार्मिक ग्रंथानुसार विश्वाच्या निर्मितीपूर्वी फक्त अंधार होता आणि त्यावेळेला आई कुष्मांडाने एक स्मित हास्य केलं, म्हणजे एक स्माईल केलं आणि तक्षणी विश्वाची निर्मिती झाली. त्यामुळे कुष्मांडा माता म्हणजे साक्षात विकासाची ऊर्जाच आहे. आणि या ऊर्जेचा रंग कुठला? तो आहे पिवळा, सूर्यप्रकाशासारखा. विचार करा काय ताकद आहे तिच्यात. संपूर्ण ब्रह्मांडात अंधकार होता आणि आईच्या हास्यामुळे जीवसृष्टी निर्माण झाली. यातून मला एक गोष्ट खूप आवडली, शिकण्यासारखी आहे की कितीही अंधकार असू दे, न डगमगता परिस्थितीला हसून सामोरे जा. आजकाल आपण डिप्रेशन वगैरे शब्द ऐकतो ना, ते असे चुटकीसरशी गायब होतील तुमच्या एका स्माईलमुळे. अजिबात कुठलंच टेन्शन घेण्याची गरज नाही ग. मनापासून आईचं स्मरण करून हसा, तुमच्या मनात सुरू असलेलं वादळ शमेल, अंधारात हरवलेले सकारात्मक विचार उजळून निघतील. तुम्ही शांत व्हाल आणि माता कुष्मांडाच्या कृपेने सगळं चांगभलं होईल. तुमचं प्रत्येक पाऊल विकासाच्या दिशेने पुढे पडेल. तो विकास आंतरिक असेल, बाह्य असेल. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अंबे माते की जय.